राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील एका आदिवासी महिलेच्या घरात घुसून घरातील सामानाची तोडफोड करून जातीवाचक शिवीगाळ, विनयभंग, मारहाण केल्याप्रकरणी देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या तब्बल एकोणीस समर्थकांवर ॲट्रॉसिटी, पोस्कोसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पस्तीस वर्षीय आदिवासी कुटुंबातील विवाहित महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की सव्वीस मार्च रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास गावात कोठेतरी वादविवाद झाल्यामुळे तेथे जमलेले काही लोक माझे राहते घरातील किचन घरात स्वयंपाक करत असताना आमच्या घरावर दगड फेकल्याचा आवाज आल्याने मी स्वयंपाकघरातून बाहेर आले. त्यावेळी माझ्या घरासमोर मंगेश ढूस, सुधीर टिक्कल, पप्पू कदम, बापू कदम, अभिजित विश्वास कदम, दादा गडाख, किशोर गडाख, सतीश वाळुंज, रुपेश कुऱ्हे, पिनू चव्हाण, बाल्या चहावाला, रवी चहावाला, ओंकार मुसमाडे, वैभव चव्हाण, अशोक मुसमाडे, विकी वाळके, महाकास मेजर यांचा मुलगा अशोक निर्मळ, हिरामण ढूस, सर्व राहणार देवळाली प्रवरा, हे सर्व आमच्या घरासमोर शिवीगाळ करत आले. त्यावेळी सुधीर टिक्कल व मंगेश ढूस दोघांनी माझ्या अंगाला झटून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून छातीवर हाता चापटीने मारहाण करून मंगेश ढूस याने लाकडी दांड्याने माझ्या उजव्या हातावर मारून मारहाण करू लागले. त्यावेळी माझा आरडाओरडा केल्याचा आवाज ऐकून तेरा वर्षीय मुलगी माझ्या आईला मारहाण करू नका असे म्हणाली असता तिला देखील लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून हाता चापटीने मारहाण करून ओट्याचे खाली लोटून दिले. तसेच घरासमोर लावलेल्या चारचाकी टाटा जीप, एक बुलेट व एक पॅशन प्रो मोटारसायकलचे तोडफोड करून नुकसान केले. तसेच एक सुझुकी मोटारसायकल व एक स्कूटी लोटून खाली पाडली. तसेच घरासमोर ओट्यावर ठेवलेले डीजे साऊंड सिस्टीमचे साहित्य फोडून नुकसान केले. घरातील cooler, fridge, electric switch board यांची तोडफोड केल्याने घरातील लाईट बंद झाल्याने घरातील बारीक सारीक वस्तूंची तोडफोड करून नुकसान केले. तसेच जातीवाचक शिवीगाळ करून यांना गावात राहू द्यायचे नाही, यांना जीवे ठार मारून टाकायचे अशी धमकी देत होते. यावेळी घरातील इलेक्ट्रिक बोर्डावर ठेवलेले एक हजार दोनशे पन्नास रुपये रोख चोरून गळ्यातील एक तोळ्याचे सोन्याचे डोरले बळजबरीने सुधीर टिक्कल याने तोडून नेले. त्यानंतर हा सर्व प्रकार पाहून मला चक्कर आल्याने माझ्या डोळ्यासमोर अंधारा आल्याने तेथे माझ्या नातेवाईकांनी मला सदर ठिकाणावरून डॉक्टर नेहे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी घेऊन गेले. तेथे माझ्यावर उपचार झाल्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर मी घरी आले. सदर प्रकाराबाबत माझी मानसिक स्थिती बरी नसल्याने तसेच आज बरे वाटत असल्याने मी राहुरी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली असल्याचे म्हटले आहे. या फिर्यादीवरून मंगेश ढूस, सुधीर टिक्कल, पप्पू कदम, बापू कदम, अभिजित विश्वास कदम, दादा गडात गडाख, किशोर गडाख, सतीश वाळुंज, रुपेश कुऱ्हे, पिनू चव्हाण, बाल्या चहावाला, रवी चहावाला, ओंकार मुसमाडे, वैभव चव्हाण, अशोक मुसमाडे, विकी वाळके, महाकाळ मेजर यांचा मुलगा अशोक निर्मळ, हिरामण ढूस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराव शिवपूजे करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.